कीटवाड धरणात बुडालेल्या बेळगावच्या विद्यार्थ्याचा मृतदेह अखेर सापडला. बुधवारी सायंकाळपासून सुरू होती शोधमोहीम. आज गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास रेस्क्यू टीमला मिळाले यश. चंदगड तालुक्यातील कीटवाड येथील धरणात बुधवारी सायंकाळी बुडालेल्या शालेय विद्यार्थ्याचा मृतदेह शोधण्यात आज गुरुवारी रेस्क्यू टीमला यश आलं. काल सायंकाळपासून ही शोधमोहीम सुरू होती. अत्याधुनिक कॅमेरे धरणातील पाण्यात सोडून मृतदेह शोधण्याचा प्रयत्न देखील रेस्क्यू टीमकडून करण्यात आला होता. दरम्यान बुधवारी सायंकाळी बेळगाव येथील दहावीच्या वर्गात शिकणारे चौदा वर्गमित्र पर्यटनासाठी कीटवाड धरण परिसरात आले होते. त्यावेळी उजेब तन्वीर मुजावर हा सतरा वर्षीय विद्यार्थी कठड्यावरून पाण्यात उतरला होता, पण पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला. रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध सुरू होता. पुन्हा गुरुवारी सकाळी शोध मोहिमेदरम्यान सकाळी अकराच्या सुमारास त्याचा मृतदेह रेस्क्यू टीमला आढळून आला. यावेळी बेळगाव येथील नातेवाईकांसह परिसरातील लोकांनीही घटनास्थळी गर्दी केली होती. वर्षभरापूर्वीच बेळगाव येथील चार विद्यार्थिनींचा याच ठिकाणी बुडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एका शालेय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शिवाय प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे दुर्लक्ष करणे आणि पर्यटकांचा अतिउत्साहीपणा देखील नडत असल्याच्या भावना उपस्थितांमधून व्यक्त होत आहेत.